ते Sudhir Mungantiwar सर आता आपल्यासोबत आहेत. Sudhir Mungantiwar, आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, उद्या आम्ही विश्वासदर्शक प्रस्ताव आमचा मंजूर होईल, विधानसभेमध्ये आम्ही बहुमत सिद्ध करू. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प घेऊन आम्ही निवडणुकीत सामोरे गेलो होतो. निवडणुकीत स्पष्ट जनादेश होता. महाराष्ट्राच्या जनतेने 161 महायुतीच्या आमदारांना निवडून दिलं, पण आमच्या मित्रांनी फक्त मुख्यमंत्री पद हवं आणि जनतेच्या प्रश्नापेक्षा आमच्या दृष्टीने खुर्ची महत्वाची आहे या भावनेतून गेला एक महिना महाराष्ट्राच्या जनतेला वेठीस धरलं. आम्ही तर त्यांनाही आवाहन केलं की तुम्ही सरकार स्थापन करा, पण 30 दिवस 720 तास 43,200 मिनिट दिल्यानंतरही फक्त काय आपल्या महायुती महाआघाडीचं नाव राहील यामध्ये 30 दिवस त्यांनी घालवले. महाशिव आघाडी, मग महासेना आघाडी, महाविकास आघाडी, आणि मग आम्ही संकल्प केला की जनहितासाठी, या राज्याच्या प्रगतीसाठी, विकासासाठी या सर्व संकटातून या महाराष्ट्राला बाहेर काढण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. सरकार स्थापन केलं, उद्या बहुमत सिद्ध करू. आज 3 पक्ष एकत्र आलेत, पण मनात भीती आहे. लोकशाहीमध्ये आमदारांना बंदिस्त करून ठेवल्या जात आहे. 5 स्टार हॉटेलच्या रूममध्ये मोबाईल घेऊन ही लोकशाहीवर विश्वास असणाऱ्यांनी आमदारांना अशा पद्धतीने वेठीस धरणं, एकीकडे लोकशाहीची भाषा करायची आणि विधानसभा सदस्य जे निवडून आलेत त्यांना मात्र वेठीस धरायचं, जबरदस्ती करायची, त्यांच्यावर बंधन टाकण्याचा प्रयत्न करायचा, हा मात्र एक उरफाटा न्याय आहे. आणि उद्या हे सर्व आमदार सद्विवेक बुद्धीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नासाठी मान्य देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात, अजितदादांच्या नेतृत्वामध्ये मतदान करत राज्यामध्ये स्थिर सरकार स्थापन करेल.
निश्चितच सुधीर भाऊ, पण एकीकडे न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत करताना नवाब मलिक यांनी देखील ट्विटरवर प्रतिक्रिया दिली आहे, सत्यमेव जयते, बीजेपी का खेल खतम.
म्हणजे त्यांना दुसरा उपाय कुठे आहे? बीजेपी का खेल खत्म म्हणणाऱ्यांनी राष्ट्रवादी और काँग्रेस का खेल खत्म किया की जे राष्ट्रवादीचे नेते, काँग्रेसचे नेते यांनी जरा जुनी आपली मागे एकदा दिलेली भाषणं वाचून काढा आणि मग सांगा की बीजेपी का खेल खत्म या राष्ट्रवादी और काँग्रेस का खेल खत्म.
सुधीर भाऊ, एकीकडे संजय राऊत यांनी देखील ट्विट केलेलं आहे, सत्यमेव जयते अशा शब्दात त्यांनी ट्विट केलंय.
ते उद्या 24 तासानंतर, 36 तासानंतर सत्यमेव जयतेचा अर्थ त्यांना समजणार.
अगदी सुधीर भाऊ, एकीकडे आपण बघतोय आम्ही 162 म्हणून एक मोठ्या पद्धतीनं आम्ही सत्याचे प्रयोग केले अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वीच संजय राऊत यांनी दिलेली होती. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हे सत्याचे प्रयोग यशस्वी ठरतील असं वाटतं?
हे सत्तेचे प्रयोग नाही, जबरदस्तीचे प्रयोग आहे. हे सत्याचे नव्हे, सत्तेचे प्रयोग आहे.
अशी त्यांनी प्रतिक्रिया काल दिलेली होती की कोणत्याही प्रकारचं शक्ती प्रदर्शन आम्ही केलेलं नव्हतं आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आणि आत्ताचं त्यांचं ट्विट देखील साधारण हेच सांगणार.
त्यांची 175ची यादी घेऊनच राज्यपालांकडे ते येणं जाणं करत होते ना. आता सत्तेचे प्रयोग 175च्या यादीचे 162 पर्यंत उतरले आणि उद्या जेव्हा विश्वासदर्शक प्रस्ताव होईल तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की हे सारे प्रयोग 125 पर्यंत उतरले.
सुधीर भाऊ, एकीकडे गुप्त मतदान नको, थेट प्रक्षेपण करा, निश्चितच एक सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की अनेकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत निर्णायक असा उद्याचा दिवस आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया काय, कशा पद्धतीने आता पुढची अंमलबजावणी केली जाते सुप्रीम कोर्टाच्या महत्त्वाच्या आदेशानंतर?
नाही, गुप्त मतदान नको याचा अर्थ त्यांचा स्वतःच्या आमदारांवर विश्वास नाही. त्यांना याची जाणीव झाली आहे की आमदारांच्या मनात आपापल्या पक्षाच्या नेत्यांबद्दल प्रचंड असंतोष आहे आणि या भीतीपोटी वारंवार जीवाच्या आकांताने ते गुप्त मतदान नको म्हणत होते, कारण त्यांना आपल्या आमदारांच्या सद्विवेक बुद्धीनी मतदान करू दिलं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न साकार करण्यासाठीच देतील हा त्यांना विश्वास होता आणि म्हणून गुप्त मतदान पद्धती नको.
निश्चितच, त्यामुळे उद्याचा दिवस अत्यंत निर्णायक असणारे, कशा रीतीने आता मोर्चे बांधणी असणारे भाजपची आणि त्याचबरोबर अजित पवारांचं नेमकं त्यांच्याबद्दल काही कळू शकतंय का? कारण गेल्या काही वेळापासून ते ट्रायडंट हॉटेलमध्ये असल्याची देखील माहिती होती. लोकांच्या मनात प्रचंड उत्सुकता आहे की ते नेमके कोणाला भेटतायत.
असं आहे की हे काही आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत का?
तसं नाही, पण काय पद्धतीची तयारी सुरू आहे असं म्हणता येईल?
नाही, सर्व तयारी झाली आहे. सच परेशान हो सकता है मगर पराजित नहीं हो सकता. सच की कल जीत होगी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाचाच विजय होईल. पदासाठी लालसा घेऊन आपल्या विचाराला संपवणाऱ्याचा विजय उद्या होणार नाही.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय ओपन बॅलेटनं मतदान घेण्याचं.